नमस्कार, न्यूजशाही न्यूज मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आता नरतवडी येथे शिवसेना आणि राष्ट्रवादी आघाडीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ होत आहे. कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. कार्यकर्त्यांशी बोलून त्यांच्या भावना आणि त्यांचा शिवसेना राष्ट्रवादी आघाडीवर असलेला विश्वास जाणून घेऊया. आजच्या या संयुक्त प्रचार समारंभामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह किंवा जल्लोष पाहायला मिळतोय का?
होय, मग मिळतोय ना, कारण आपल्या या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जे आम्हाला उमेदवार दिलेले आहेत पूजाताई, त्या एकदम सुशिक्षित आहेत, शिक्षणानं एकदम इंजिनियर आहेत आणि त्या त्यांच्या घराण्यानं पण जिल्हा परिषद सांभाळलेले आहे आणि त्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या माध्यमातून विकास लोकांचा होईल, शैक्षणिक धोरण चांगलं होईल, आरोग्य व्यवस्था चांगलं होईल, दवाखान्याच्या म्हणजे जे जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे जे होईल त्या चांगलं आपलं प्रश्न मतदारसंघाचं मांडतील आणि त्या माध्यमातून मतदारसंघाचा विकास होईल.
आजची झालेली कार्यकर्त्यांची गर्दी म्हणजे एक विजयाचा निकालाकडे म्हणजे वाटचाल करते असं वाटतं का?
100%, कारण आपल्या केंद्रामध्ये पण सत्ता आहे, महाराष्ट्रात पण सत्ता आहे आणि आमचे लाडके आमदार पालकमंत्री माननीय प्रकाश आंबेडकर साहेब हे आरोग्यमंत्री आहेत, आरोग्य दूत आहेत आणि ते आमचे नेते आहेत. त्यांच्या माध्यमातून ह्या जिल्हा परिषदेचा विकास करण्यासाठी लोकांनी मतदान करावं आणि 100% आम्ही विजयापर्यंत पोहोचू.
आता एक कार्यकर्ते म्हणून मतदारांपर्यंत पोहोचताना सर्वात मोठा मुद्दा कोणता असेल तुमच्यासाठी?
आज मुद्दा म्हणला तर मॅडम, जिल्हा परिषदच्या माध्यमातून महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी जे काही प्रॉब्लेम येतात, म्हणजे जेणेकरून की पाऊस जास्त झाल्यामुळे त्यावेळी शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. उसाला रिकव्हरी मिळालेली नाही ना, उसाला दर आहे तर रिकव्हरी मिळत नसल्यामुळे उत्पन्न घटत चाललेलं आहे. तर जिल्हा परिषदच्या कृषी विभागाच्या माध्यमातून हा एक आम्हाला संधी आहे आणि तिथं काम करायचं आहे, हा एक मुद्दा आहे. परत आपल्या गोकुळच्या दूध संघाच्या माध्यमातून तो जनावरांना डेव्हलप करणे म्हणजे बेरोजगारांना रोजगार मिळवून देणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ते करता येईल आपल्याला.
आता saravadejilhaparishad मतदारसंघामध्ये तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी त्यांचा प्रचार शुभारंभाला आलात, मग ह्या मागचं कारण काय आहे?
सुरेश Dattatray चौधरी. प्रचार शुभारंभ सभेला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. तरी या राष्ट्रवादी आणि शिवसेना सर्व
या पाठीमागचं कारण जिल्हा परिषद panchayatsamiti होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, कुटुंब कल्याण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर यांनी या आपल्या मतदारसंघाचा या 15 वर्षात जो कायापालट केला तो इथून पाठीमागं कुठल्याही परिस्थितीत असा झालेला नव्हता.
प्रेम करणारी जी मंडळी आहे त्या सर्वांना एक विनंती की सभागृहात स्थानापन्न होऊन सभागृहात सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. प्रचार शुभारंभास थोड्याच वेळात सुरुवात होत आहे.
आणि त्यांच्या अनुषंगानं राष्ट्रवादी congress पक्ष अधिक एकनाथ शिंदे शिवसेना म्हणजे नामदार प्रकाश आंबेडकर साहेब असतील, सरवडीचे राजेंद्र पाटील दादा असतील, अधिक युतीचे उमेदवार सुरेशराव चौगुले, जिल्हा परिषद उमेदवार आपले खोराटे वहिनी,
शिवसेना राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार तुमच्या सर्वांच्या आशीर्वादांची साथ घेऊन विकासाला क्रमप्राप्त करण्यासाठी तुम्हा सर्वांची, आपण सर्वांची साथ पाहिजे आहे आणि ती अशीच मिळावी ही सर्वांच्या वतीनं, या उमेदवारांच्या वतीनं मी विनंती करतो.
हम्म.
अधिक आपले पनुरचे सरकार काका यांच्या या उमेदवारांच्या याच्यासाठी अजून विकासला ही चालना देणारे उमेदवार आम्ही दिलेले आहेत
राधानगरी आणि भुदरगड नामदार प्रकाशबाबा आबिटकर, आरोग्यमंत्री, थोड्याच
हम्म.
आणि पुढचा विकास देखील भरभरून होण्यासाठी यांच्या या नेतृत्वाखाली आम्ही त्यांना पाठिंबा 100% हे निवडून येणार.
वेळात या व्यासपीठावर स्थानापन्न होत आहेत आणि तुमचा हा जो काय आशीर्वाद आहे.
आता शिवसेना राष्ट्रवादीच्या आघाडीला तुम्ही म्हणजे पाठिंबा देण्यासाठी प्रचार शुभारंभात सामील होत आहे, त्यामागचं कारण काय?
आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलो नाही, दोन्ही सीटना विजय करण्यासाठी आलोय.
अच्छा.
आम्ही शिवसेना आंबेडकर साहेबांच्या गटातलं आम्ही कार्यकर्ते आहोत आणि शिवसेना अधिक राष्ट्रवादी आणि महायुती म्हणायची जातात ती ही महायुती ही चांगल्या प्रकारे आम्ही उमेदवार निवडलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
खोराटे साहेबांचा जे मुलगा आहे हा तरुण आहे, कार्यकर्ता चांगला आहे.
हम्म.
तसं सुरेश चौगुले आहेत panchayatsamiti सरवडे मतदारसंघात, त्यांनी काम भरपूर saravadejilhaparishad मतदारसंघात केलेलं आहे.
हम्म. हम्म.
फंड आणून वरती शासनाचा फंड आणून कामं प्रत्येक गावात 10-20 लाख 20 लाख 50 लाख असे दिलेले आहेत.
हम्म.
ते सुद्धा कार्यकर्ता चांगला निवडून आला तर ते काम चांगलं करणार आहे.
हम्म.
आणि सरकारचा काय प्रश्न येत नाही, सर्व सरकार सोलापूर मतदारसंघात ते कामाचे काय काय मग कायमच काम करणार आहेत.
अच्छा. हम्म.
त्यामुळे आमच्या सीटा चांगल्या आहेत, आमच्यात कोण नाराज नाही आणि ह्यांना बहुमताने निवडून येणार आहेत ही आपली मी खात्री देतो तुम्हाला.
आता ह्या प्रचार शुभारंभाला जी कार्यकर्त्यांची, सर्वसामान्य मतदारांची गर्दी झाली आहे, त्या गर्दीतून काय संदेश द्याल?
होय, उद्या उत्साह म्हणजे निवडून येण्याची संधी देतोय. कार्यकर्त्यामध्ये तरुण वर्गामध्ये उत्साह आहे की सीटा आमच्या चांगल्या येतात, त्यामुळे उत्साह चांगला आहे, तरुण वर्गात मोठा आहे, त्यामुळे निवडून येण्याची काय आपल्याला अडचण येणार नाही.
हम्म. हम्म. म्हणजे एकूणच 7 जानेवारीला शिवसेना आणि राष्ट्रवादी आघाडीच येईल असं वाटतं का?
हा येणार, 100% येणार, यात काय मात्र फरक पडणार नाही.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.